मुन्नाभाई नदाफ यांना उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार जाहीर. कोल्हापूर District Reporters Welfare Association, Kolhapur यांच्या वतीने दिला जाणारा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार दत्तवाड, तालुका शिरोळ येथील दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार मुन्नाभाई नदाफ यांना जाहीर करण्यात आला आहे. सामाजिक समता, बंधुभाव आणि निर्भीड पत्रकारितेच्या माध्यमातून समाजासाठी त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत हा प्रतिष्ठेचा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. मुन्नाभाई नदाफ हे गेल्या अनेक वर्षांपासून पत्रकारितेच्या क्षेत्रात कार्यरत असून ग्रामीण भागातील समस्या, सामाजिक न्यायाचे प्रश्न तसेच शेतकऱ्यांचे ज्वलंत मुद्दे त्यांनी सातत्याने आपल्या लेखणीतून मांडले आहेत. त्यांची पत्रकारिता ही सत्यनिष्ठ, निर्भीड आणि वंचित घटकांचा आवाज ठरणारी असल्याने ते सर्व समाज घटकांमध्ये विश्वासार्ह व लोकप्रिय पत्रकार म्हणून ओळखले जातात. या पुरस्कारामुळे त्यांच्या कार्याची दखल राज्यस्तरावर घेतली जात असून विविध सामाजिक संघटना, सहकारी संस्था तसेच सर्वधर्मीय समाज बांधवांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक अकरा जानेवारी रोजी संजय घोडावत विद्यापीठ, अतिग्रे येथे विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे.